नाशिक शहरात व परिसरात चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेला सूचना दिल्या आहेत. सातपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होताच सदर गुन्ह्यास गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूस तांत्रिक बाबींची पडताळणी केली असता सदर ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन आरोपी हे रिक्षा घेऊन जात असल्याचे समजून आल्याने अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा माग काढण्यासाठी जवळपास 48 CCTV कॅमेऱ्यांची तपासणी केली व अनोळखी आरोपी निष्पन्न केले. त्यानंतर सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2चे सुनील आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे गुन्ह्यातील चोरीची ऑटो रिक्षा MH 15 FU 3069 ही पांडवलेणी अंगण हॉटेलजवळ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची बातमी सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी यशवंत बेडकोळी, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुडे, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रवीण वानखेडे अशा पंचांसह पांडवलेणी अंगण हॉटेलजवळ इंदिरानगर, नाशिक या ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपितांना शिताफीने ऑटो रिक्षा MH 15 FU 3069 सह ताब्यात घेतले असता त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव प्रदीप जगन्नाथ तुपे, योगेश बालू लोखंडे असे सांगितले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली असून आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस ठाणे येथे दखल गुन्हा उघडकीस आला असून सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व दोन आरोपितांना पुढील कारवाई सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहपोलीस निरीक्षक डॉ. समाधान हिरे, यशवंत बेडकोळी, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुडे पोहवा, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.